मुरबाड विधानसभा मतदारसंघातील बदलापूर शहरामध्ये लहान चिमुकल्यांच्यावर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात आज मुरबाड तालुक्यामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने शिवाजी चौक येथे निदर्शने करण्यात आली. याप्रसंगी महाविकास आघाडीचे नेते शिवसेना उपजिल्हाप्रमुख मधुकर आप्पा घुडे, काँग्रेसचे माजी जिल्हा परिषद सदस्य तुकाराम ठाकरे, RPI सेक्युलरचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चंदने, संतोष पांडुरंग विशे, तालुका प्रमुख शिवसेना चेतनसिंह पवार, तालुकाध्यक्ष काँग्रेस पार्टी मुरबाड तालुका दीपक वाघचौडे, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट मुरबाड तालुका कविता वरे, तालुका अध्यक्ष माकप लक्ष्मण खोळांबे, तालुका अध्यक्ष RPI Dilip Karale, तालुका अध्यक्ष सिटू कामगार संघटना, अल्पसंख्याक तालुका प्रमुख अशफाक बेग, शिवसेना उपतालुका प्रमुख बाळा चौधरी, रमेश कुर्ले, सीताराम हरड, रवी लाटे, भगवान शेळके, खंडू शिंगोळे, संजय गोडाबे, महादू जाधव, राजेश सासे, नारायण सूर्यराव, गजानन ठाकरे, सागर घुडे व अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मुरबाड विधानसभेचे प्रसिद्धी प्रमुख भरत दळवी यांनीही बदलापूरच्या घटनेचा निषेध केला.
राजा शिवछत्रपती यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज जी बदलापूरमध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या काही अल्पवयीन मुलीवर असतील, महिलांवर जो काही अत्याचार होत आहे, त्या घटनेच्या निषेधार्थ खऱ्या अर्थानं या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने हा बंद या ठिकाणी पुकारला होता. परंतु न्यायालयाने परवानगी न दिल्या कारणाने हा फक्त निषेध त्या ठिकाणी आम्ही काळ्या फिती लावून या ठिकाणी त्यांचा निषेध करण्यासाठी माझ्यासोबत उपस्थित असलेले आपले RPI सेक्युलरचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदने, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तुकाराम मामा ठाकरे, शिवसेनेचे तालुका प्रमुख संतोषजी विशे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष चेतनसिंह पवार, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष दीपकजी वाघचौडे, काँग्रेसच्या महिला अध्यक्ष संध्याताई कदम आणि त्यांच्या समवेत असलेल्या सर्व इतर महिला आणि उपस्थित असलेले सर्व पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते आणि या ठिकाणी समोर असलेले आपल्या पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी. आज या ठिकाणी आमचा शांततेमध्ये खऱ्या अर्थाने हा निषेध मोर्चा या ठिकाणी आम्ही करतोय. कारण जे बदलापूरमध्ये जी काय घटना झाली, कोल्हापूरमध्ये घटना झाली, काही आश्रमामध्ये अशा काही घटना होत आहेत आणि या ज्या घटना होतात, घटना झाल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी त्याचा निषेध करणं, आंदोलन करणं या सगळ्या गोष्टी करतोय. आज खूप अतिशय क्रूर अशी घटना त्या ठिकाणी बदलापूरमध्ये झाली आणि ती घटना झाल्याच्या नंतर माझ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलं की 13 तारखेला झालेली घटना त्याचं मला तर 20 तारखेपर्यंत त्याची नोंद सुद्धा घेतली जात नव्हती. म्हणजे हा किती निकृष्टपणे हा जो विषय आहे याची कुठेतरी शासनाने दखल घेतली पाहिजे. आणि शासन जर कुठेतरी हा जो स्टंट आहे असं म्हणत असेल आणि कुठे दडपण्याचा प्रयत्न करत असेल तर आपल्या आया बहिणी आहेत, ज्या दुसऱ्या ज्या आहेत त्या आपल्या सुद्धा बहिणी आपल्या घरामध्ये आहेत, हे समजून खऱ्या अर्थाने प्रत्येकाने वागलं पाहिजे. आणि असं जे क्रूर कृत्य आहे यासाठी प्रत्येक एरिया असेल, म्हणजे बदलापूर असेल, आता अंबरनाथमध्ये सुद्धा काही प्रकार असा झाला आणि असे प्रकार जे घडत आहेत तर याला आळा घालण्यासाठी खऱ्या अर्थानं या मुरबाडमध्ये मुरबाड पोलीस स्टेशन आपल्या हद्दीमध्ये आहे, चोखाडा पोलीस स्टेशन आपल्या हद्दीमध्ये आहे. तर आपल्या तत्पर या ठिकाणचे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी असतील, तहसीलदार असतील, यांनी खऱ्या अर्थानं याच्यावर कंट्रोलिंग कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं करता येईल आणि आपल्या तालुक्यातले प्रकार असे याच्या पुढे घडू नयेत याची अंमलबजावणी खऱ्या अर्थानं तुम्ही सुरू हे झाल्यानंतर सुरू केलेली आहे ते सुद्धा आम्हाला समज, प्रत्येक शाळांना तुम्ही लेटर वगैरे पाठवून ते आम्हाला समजलं, परंतु कार्यवाही आहे. परंतु जर एखादा शिक्षा करत असेल तर त्याला जर 11-11 तास जर केस नोंदवण्यासाठी जर वेळ लागत असेल तर बघा, जनता हे जनता आहे, जनतेने एकदा कुठला जर कायदा हातामध्ये घेतला तर त्याला कोणी अडवू शकत नाही. तुम्ही बघितलं ना ती कुठली पंतप्रधान शेख हसीना, तिला शेवटी पळून यावं लागलं.
शेख हसीना.
म्हणजे जनतेचा उद्रेक झाला तर शेख हसीनाला पळून यावं लागलं. तर इथल्या पंतप्रधान असेल, CM असेल, यांना सुद्धा कुठे पळून जागा मिळणार नाही. या अशी परिस्थिती जनतेने जर कायदा जर हातात घ्यायचं ठरवलं तर या गोष्टी घडू शकतात, परंतु कायद्याची अंमलबजावणी करणं शेवटी तुमच्या हातात आहे आणि तुम्ही सगळ्यांना न्याय हा त्या ठिकाणी दिला पाहिजे अशी आमच्या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला एक विनंती तर आहेच. आणि हे मुरबाडच्या जनतेने सुद्धा मागे एकदा दाखवलेलं आहे, तर जास्त उद्रेक जर झाला तर मुरबाडची जनता काय करू शकते याचं सगळं आपल्याकडे रेकॉर्ड त्या ठिकाणी असेल. तर या कुठल्या गोष्टी आता कसं आहे, शासन जो काही न्याय व्यवस्था जी काय आहे ते अतिशय निकृष्टपणाची आहे आणि शासन फक्त रेटून देण्याचं काम करत आहे.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Badlapur. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.